नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अशा नैसर्गिक प्रक्रियेबद्दल जाणून घेणार आहोत जी सतत आपल्या डोळ्यासमोर घडत असते, पण आपण त्याकडे फारसे लक्ष देत नाही. डोंगर कसे तयार होतात हे आपल्याला माहीत आहे, पण तेच डोंगर, मोठे खडक कसे तुटतात, माती कशी तयार होते आणि डोंगरावरून माती किंवा दगड खाली का घसरतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं विदारण आणि विस्तृत झीज या संकल्पनेत दडलेली आहेत. आपल्याकडे असलेल्या अभ्यास साहित्याच्या आधारे आपण खडकांचे तुटणे आणि उतारावरून पदार्थांचे खाली येणे यामागील विज्ञान समजून घेणार आहोत.
अगदी बरोबर. आपण खडकांच्या प्रकारांपासून सुरुवात करून विदारण म्हणजे काय, ते कशामुळे आणि कसे घडते, त्याचे विविध प्रकार कोणते आहेत हे पाहणार आहोत आणि त्यानंतर गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावाखाली होणाऱ्या विस्तृत झीज या महत्त्वाच्या प्रक्रियेचा सखोल अभ्यास करणार आहोत.
चला, अगदी मुळापासून सुरुवात करूया. आपल्या पृथ्वीवर मुख्यत्वे किती प्रकारचे खडक आढळतात आणि ते कसे बनतात?
पृथ्वीवर प्रामुख्याने तीन प्रकारचे खडक आहेत. पहिला अग्निजन्य खडक, जो ज्वालामुखीच्या लाव्हारसापासून तयार झालेला पहिला खडक आहे. दुसरा स्तरित खडक, जो खडकाचे लहान तुकडे, वाळूचे कण आणि इतर जैविक घटक एकमेकांवर साचून आणि प्रचंड दाबामुळे तयार होतो. आणि तिसरा म्हणजे रूपांतरित खडक, जो अग्निजन्य आणि स्तरित खडकांवर प्रचंड दाब आणि उष्णतेमुळे बनतो.
अच्छा, म्हणजे हे खडक खूप मजबूत असायला हवेत. मग हे तुटतात तरी कसे? इथेच विदारण ही प्रक्रिया समोर येते, बरोबर?
हो, अगदी बरोबर. विदारण म्हणजे भूपृष्ठावरील खडक तुटण्याची, त्यातील कण सुटे होण्याची आणि खडक कमकुवत होण्याची प्रक्रिया. ही प्रक्रिया पाणी आणि तापमान यांसारख्या घटकांमुळे घडते. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विदारणामध्ये पदार्थांचे वहन किंवा स्थानांतरण होत नाही. ही क्रिया तिथे ती एकाच जागी घडते.
ठीक आहे. तर मग हे विदारण किती प्रकारे होते? आपण कायिक किंवा भौतिक विदारणापासून सुरुवात करूया का?
नक्कीच. कायिक विदारणात काय होतं की खडकांवर भौतिक दाब येऊन ते तुटतात.
आणि यात पाण्याची भूमिका काय असते?
पाण्याची भूमिका खूपच रंजक आहे. थंड प्रदेशात खडकांच्या भेगांमध्ये पाणी शिरतं. रात्री ते गोठतं आणि आपल्याला माहिती आहे की पाणी गोठल्यावर त्याचं आकारमान वाढतं.
हो, त्यामुळे त्या भेगा रुंदावत असणार.
अगदी. यामुळे भेगा रुंदावतात आणि अखेरीस तो खडक तुटतो. याला गोठण वितळण प्रक्रिया म्हणतात.
आणि उष्ण प्रदेशात काय होतं, जिथे पाणी नाहीये?
उत्तम प्रश्न.
उष्ण वाळवंटी प्रदेशात दिवसा खडक तापमानामुळे प्रसरण पावतात आणि रात्री आकुंचन पावतात. हे सतत झाल्यामुळे खडकात ताण निर्माण होऊन ते तुटतात. याला कणीय विदारण म्हणतात. कधीकधी तर हा बदल इतका तीव्र असतो की बंदुकीची गोळी झाडल्यासारखा आवाज होऊन खडक फुटतात.
अरेच्छा, खरंच?
हो, याला विखंडन म्हणतात.
वा. आणि दाबामुळेही खडक तुटतात असं आपण म्हणालो, तो कसा?
जेव्हा खडकाच्या वरचा थर म्हणजे माती किंवा दुसरा खडक निघून जातो, तेव्हा खालच्या थरावरचा दाब कमी होतो. त्यामुळे तो थर बाहेरील बाजूस प्रसरण पावतो आणि त्याला कांद्याच्या पापुद्र्यांसारखे पापुद्रे सुटतात, भेगा पडतात. याला अपपर्णन म्हणतात.
अच्छा, याचं काही उदाहरण आहे का आपल्याकडे?
हो, दख्खनच्या पठारावर आढळणारे अनेक घुमटाकार डोंगर याच प्रक्रियेतून तयार झाले आहेत.
हे खूपच रंजक आहे. पण खडकांवर रासायनिक प्रक्रिया होऊन ते तुटतात, हे कसं घडतं?
रासायनिक विदारणात खडकांमधील खनिजांची रासायनिक रचनाच बदलते, म्हणजे खडक आतून बदलतो.
आतून म्हणजे कसं?
याचे एक सोपं उदाहरण म्हणजे ऑक्सिजन. खडकातलं लोह आणि ॲल्युमिनियमसारखी खनिजे हवेतल्या ऑक्सिजनच्या संपर्कात येतात. याला भस्मीकरण म्हणतात.
अच्छा, जसं लोखंड गंजतं तसं काहीसं.
अगदी तसंच. यामुळे खडकाचा कठीणपणा कमी होतो आणि रंग बदलतो. लोहामुळे तांबडा तर ॲल्युमिनियममुळे पिवळा रंग येतो.
आणि कार्बन डायऑक्साईडची काय भूमिका असते?
हवेतील आणि मृदेतील कार्बन डायऑक्साईड पाण्यात मिसळून एक सौम्य आम्ल तयार करतो. हे आम्ल चुनखडकासारखे खडक विरघळवतं. याला कार्बोनन म्हणतात.
म्हणजे खडक चक्क विरघळतो?
हो, अक्षरशः. आणि समुद्राजवळच्या प्रदेशात तर क्षार काम करतात. खडकांमधल्या क्षारांचं स्फटिकीकरण होतं. हे क्षार उष्णतेने प्रसरण पावतात आणि खडकांना आतून तोडतात.
अच्छा, म्हणूनच रत्नागिरीतील हरेश्वर इथल्या खडकांना मधमाशांच्या पोळ्यासारखा आकार आलाय, बरोबर?
एकदम बरोबर. तो परिणाम याच प्रक्रियेमुळे होतो.
आणि यात सजीवांची काही भूमिका असते का?
हो, नक्कीच. त्याला जैविक विदारण म्हणतात. वनस्पतींची मुळं खडकांच्या भेगांमध्ये घुसून त्यांना तोडतात.
हो, हे तर आपण पाहिलंय.
तसंच दगडफूल, शेवाळ यांसारखे सूक्ष्मजीव रासायनिक स्राव निर्माण करून खडकाचा पृष्ठभाग कमकुवत करतात. इतकंच नाही तर उंदीर, घुशी यांसारखे बिळात राहणारे प्राणीसुद्धा जमीन उकरून विदारणास मदत करतात.
ठीक आहे, म्हणजे विदारणामुळे खडक तुटले आणि माती तयार झाली. पण मग दरड कोसळण्यासारख्या घटना का घडतात?
इथे विस्तृत झीज ही संकल्पना येते. गुरुत्वाकर्षणामुळे तुटलेले खडक, माती, चिखल हे सगळं उताराच्या दिशेने खाली सरकतं.
अच्छा.
याला विस्तृत झीज किंवा मास वेस्टिंग म्हणतात. यात पाणी किंवा वाऱ्यासारख्या बाह्य घटकांशिवाय केवळ गुरुत्व बलामुळे हालचाल होते.
याचं एखादं उदाहरण आपल्याकडे आहे का? आपल्या अभ्यास साहित्यात उल्लेख आहे का?
हो, आहे ना. पुणे जिल्ह्यातील माळीण गावाच्या दुर्घटनेचा उल्लेख आहे.
30 जुलै 2014 रोजी मुसळधार पावसामुळे आणि वृक्षतोडीमुळे डोंगराचा उतार अस्थिर झाला होता आणि मग मोठ्या प्रमाणात चिखल आणि माती गावावर घसरली. या घटनेमागे तीव्र उतार, गुरुत्व बल आणि पाणी हे मुख्य घटक होते.
म्हणजे विस्तृत झिजेचेही वेगवेगळे प्रकार असणार.
बरोबर. हालचालीच्या वेगावरून आणि पाण्याच्या प्रमाणावरून याचे प्रकार ठरतात.
कोणते आहेत ते प्रकार?
एक आहे दरड कोसळणे म्हणजे फॉल. यात कड्यावरून खडक वेगाने खाली कोसळतात. दुसरा प्रकार म्हणजे भूस्खलन किंवा स्लाइड. यात माती आणि खडक एकाच वेळी अचानक उतारावरून खाली घसरतात.
आणि जर पाणी जास्त असेल तर?
तेव्हा पंक प्रवाह म्हणजे फ्लो होतो. पाणी, माती आणि दगड यांचं मिश्रण उतारावरून नदीसारखं वाहतं.
अरे बापले!
म्हणजे एक अत्यंत संथ हालचाल असते. तिला मातलोट किंवा सरक म्हणजे क्रीप म्हणतात. ही प्रक्रिया इतकी हळू असते की ती लक्षातही येत नाही, पण ती सतत चालू असते.
या प्रक्रियांचा विध्वंसक चेहरा आपण पाहिला, पण यांचं काही महत्त्वसुद्धा आहे का निसर्गात?
निश्चितच. विदारण ही मृदा निर्मितीची म्हणजे माती तयार होण्याची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. याशिवाय शेती शक्यच नाही.
हो, हे खरंय.
विदारणामुळेच बॉक्साईटसारखी महत्त्वाची खनिजे उघडी पडतात आणि एकत्र येतात आणि विस्तृत झिजेमुळेच नद्या आणि हिमनद्यांना वाहून नेण्यासाठी गाळ उपलब्ध होतो.
आणि त्यातूनच पुढे मैदानं आणि त्रिभुज प्रदेश तयार होतात.
अगदी. निसर्गातील प्रत्येक विध्वंसक प्रक्रियेमागे एक नवनिर्मितीची बाजू दडलेली असते.
तर आज आपण पाहिले की विदारण म्हणजे खडक जागेवरच तुटण्याची प्रक्रिया, जी भौतिक, रासायनिक आणि जैविक घटकांमुळे घडते, आणि विस्तृत झीज म्हणजे गुरुत्वाकर्षणामुळे हे तुटलेले पदार्थ उतार्यावरून खाली येण्याची क्रिया. या दोन्ही प्रक्रिया पृथ्वीचा पृष्ठभाग घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. अभ्यास साहित्यात उल्लेख आहे की हवा प्रदूषणामुळे होणाऱ्या आम्लपर्जन्यामुळे म्हणजे ॲसिड रेनमुळे आपल्या ऐतिहासिक वास्तूंचे, जसे की ताजमहाल, त्याचं रासायनिक विदारण होऊन नुकसान होत आहे.
हां, हा मानवनिर्मित विदारणाचाच एक प्रकार आहे. यावरून असा विचार मनात येतो की खाणकाम, बांधकाम आणि प्रदूषण यांसारख्या मानवी क्रियांमुळे आपण नैसर्गिक विदारणाचा वेग कित्येक पटींनी वाढवत आहोत. या वेगवान भूशास्त्राचे आपल्या पर्यावरणावर आणि भविष्यावर काय दूरगामी परिणाम होऊ शकतात याचा विचार करणं आवश्यक आहे.